अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो.
नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळवार्ता फाऊंडेशन कार्यकारिणी निवडीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
मावळवार्ता फाऊंडेशन कार्यकारिणीची बैठक हॉटेल स्वाद येथे पार पडली. बैठकीत नासीर पप्पूभाई शेख यांची अध्यक्षपदी तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस जागो हिंदुस्थानी अध्यक्षपदी हेमंत मुळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीला डॉक्टर किरण गायकवाड, श्रीधर पुजारी, नंदकुमार वाळंज, बापूजी, नवीन भुरट, बापूलाल तारे, जितूभाई कल्याणजी, विनय विद्वांस, बाळासाहेब फाटक, मंगेश अगरवाल, बाबूभाई शेख, ज्ञानेश्वर येवले, मावळ वार्ताचे संचालक संजय अडसुळे इत्यादी मावळवार्ता फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. दोन हजार पंचवीस कार्यकारिणी अध्यक्ष नासिर शेख, उपाध्यक्ष रवी सलोजा, सेक्रेटरी मनीषा बंबोरी, खजिनदार संदीप वर्तक, सहखजिनदार भरत तिखे बैठकीला उपस्थित होते. यावेळी दोन हजार पंचवीस जागो हिंदुस्थानी कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंत मुळे मावळ वार्ताशी बोलताना म्हणाले.
नमस्कार. मावळवार्ता फाउंडेशनच्या वतीने सव्वीस जानेवारी रोजी साजरा होणाऱ्या जागो हिंदुस्थानी या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माझी एकमताने निवड करण्यात आली, त्याबद्दल सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार मानतो. जागो हिंदुस्थानी हा कार्यक्रम सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न मी करीन अशी सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
मावळवार्ता फाउंडेशनचे अध्यक्ष नासिरभाई शेख म्हणाले.
आज मावळवार्ता फाउंडेशनची वार्षिक बैठक संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये माझी फेरनिवड करण्यात आली, त्याबद्दल मी मावळवार्ता फाउंडेशनचे सर्व सभासदांचा मनापासून आभार मानतो. आणि मागच्या वर्षीप्रमाणे ह्या व पुढच्या वर्षी आम्ही जे आमचे तीन कार्यक्रम होतात, एक सव्वीस जानेवारीचा जागो हिंदुस्थानीचा कार्यक्रम, दहीहंडीचा कार्यक्रम आणि एक नवरात्राचा जो कार्यक्रम होतो, तो या वर्षी आम्ही जास्त जोरात करणार आहोत अशी मी ग्वाही देतो. आणि जागो हिंदुस्थानी या कार्यक्रमाचे आमचे सभासद हेमंत मुळे यांची चेअरमॅनपदी, इव्हेंट चेअरमॅन म्हणून निवड झाली, त्यांच्या त्यांनाही त्यांच्याही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.